त्यातलं मी काय खात असेल तुम्हाला माहिती आहे, नेहमीच फरसाण संपलेला असतो इथला.
नेहमी असतं ते तिच्या बाजूला, फरसाण आवडतं आमच्या प्राजूला.
टेम्पो बिम्पो आणून अख्ख्या क्रूला फरसाण वाटला आणि त्याच्यावरून ते सुरू झालं की फरसाण कोण देतं बर्थडेला.
आता हे जगविख्यात झालं आहे की प्राजूला फरसाण आवडतं.
चॉकलेट खा, फरसाण खा, चहामध्ये बिस्किट बुडवून खा.
तिच्या एका चाहत्याने तिला या फरसाणचं काय बनवलंय ते या व्हिडिओतून आपण बघू. पण जर तुम्ही या Marathi Review चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे पुढच्या चटपटीत व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यांच्या आधी मिळेल. सुरुवात करूया वेळ न घालवता. आधी हा व्हिडिओ पहा.
मी फरसाण कुठे ठेवते याची जागा तुम्हाला दाखवून ठेवते आणि तुम्हाला कळेल कुठे असतो माझा फरसाण. सो ही ती जागा आहे मी जिथे बसते त्याच्या मागे, आणि हा आहे माझा आवडता फरसाण. टडँग. सो चहाच्या वेळेच्या त्या छोट्या भुकेला ना हे बरं पडतं, म्हणून हे ऑलवेज असतं. सईला पण लागतं बरेचदा, त्यामुळे मी ते ठेवतेच ठेवते. हा जरा भूक लाडू आहे, तर हा पण एक असतो. आणि ड्रायफ्रुट्स पण यातलं मी काय खात असेल तुम्हाला माहिती आहे, नेहमीच फरसाण संपलेला असतो इथला. आणि फक्त मी नाही, बाय the way सगळेजण आम्ही मिळून मिसळून खातो, वाटून वगैरे असतं सगळं. सो ही ती जागा आहे, तुम्हाला माहिती असावी म्हणून मी दाखवली.
आता या व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे आपल्याला कळलं असेल की प्राजक्ताचं फरसाण प्रेम, पण तिच्या एका चाहत्याने तिला चक्क फरसाणची ब्रँड अँबॅसिडरच बनवून टाकलं आहे. जर आपण पण तिचे चाहते असाल तर नक्की तिला काय बनवाल किंवा तिचं काय नाव ठेवाल हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, म्हणजे पुढच्या प्राजक्ताच्या व्हिडिओत सगळ्यात काहीतरी वेगळं नाव ठेवणाऱ्याचा उल्लेख आम्ही नक्की करू. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.